वळूयात पुढच्या बातमीकडे. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, मुरुडच्या कोर्लई गावामधली ही धक्कादायक प्रकार आहे. रेवदंडा पोलीस ठाण्यामध्ये पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुरुड तालुक्यातील कोर्लई इथे एका अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सात वर्षाची ही मुलगी आपल्या भावासह समुद्रकिनारी गेली असता आरोपीने तिला बोटीवर नेऊन तिच्यावरती अत्याचार केलेला आहे आणि या प्रकरणी रेवदंडा पोलीस ठाण्यामध्ये पोक्सो कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेनंतर गावामध्ये तणावाचं वातावरण आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजेश, खरं तर खूप धक्कादायक हा प्रकार आहे. सात वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करण्यात आलेला आहे. या संदर्भात काही तक्रार नोंदवण्यात आली आहे का?
ज्याने अत्यंत धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. महिनाभरातला हा दुसरा अत्याचाराची घटना आहे. काही दिवसापूर्वी ऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेवर माणगाव येथे एका तरुणाने अत्याचार केला होता आणि आता ही अल्पवयीन मुलीला मुरुड तालुक्यातील कोरलाई गावात अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. या प्रकरणी मुरुड पोलीस स्टेशनमध्ये या आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र अद्यापही आरोपी जो आहे तो पोलिसांकडून अटक करण्यात आलेला नाही. त्याचा शोध जो आहे तो पोलीस घेत आहेत. समुद्र किनारी गेली होती आणि त्यावेळेस हा अत्याचार झाल्याची प्राथमिक माहिती जाणीव समोर येत आहे.
जी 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 धन्यवाद अजेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार झालेला आहे आणि खरं तर ही आठवड्याभरातली ही दुसरी घटना आहे. एका ऐंशी वर्षाच्या महिलेवरती एका अठरा वर्षाच्या मुलाने माणगावमध्ये अत्याचार केला होता. त्यानंतरची ही दुसरी घटना मुरुडमधल्या कोर्लई गावामधून समोर येते. एका सात वर्षाच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार करण्यात आलेला आहे.